यावरचे मान्यवर त्यांच्या त्यांच्या कामाला जातील किंवा खाली पुढे राहतील. आणि प्रशिक्षण सत्रामध्ये जे वक्ते आपण ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये दोन हजार सोळाचा कायदा दिव्यांगासाठीचा, दुसरा सुगम्यता, कार्यालयामध्ये जर एखादा दिव्यांग व्यक्ती आला, भाऊ आला, भगिनी आली, तर तिच्यासाठी त्यांच्यासाठी आपण त्या आपल्या कार्यालयामध्ये काय सुविधा असल्या पाहिजे, त्यांना हे सुलभ केलं पाहिजे. म्हणजे त्या वंचित घटकाला मुख्य प्रवाहामध्ये आणणे आणि त्यांना मान सन्मान स्वाभिमान आणि इज्जतीने समाजामध्ये जगता आलं पाहिजे, ह्याच्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. आणि हे शासनाचे कायदे आपल्या अधिकाऱ्यांना माहीत असलं पाहिजे, म्हणजे सेन्सिटाईज आपण झालो पाहिजे आणि या दिव्यांगाप्रती आपल्या मनामध्ये आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे, त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. म्हणजे मी असं म्हणतो नेहमी की दृष्टिकोन बदलला पाहिजे म्हणजे आउटलुक, आपला दिव्यांगाप्रती बघण्याचा आउटलुक बदलला पाहिजे. म्हणून आपल्याला जर बदलायचं असेल बदलायचं असेल दिव्यांगाप्रती आपला आउटलुक, तर सोबत आहेत आपल्या श्री यतीश देशमुख. त्यांच्या अतिशय बिझी शेड्यूलमध्ये सर उपस्थित आहेत, तर त्यांचं मी माझ्या बेंबीच्या देठापासून स्वागत करतो. असं एक उदाहरण आहे की यतीश देशमुख सरांचंच आपण हे घेऊ की त्यांच्याकडे एक त्यांचा अंध मित्र भेटायला आला संध्याकाळच्या वेळेला. ते म्हणाले, अरे आता जेवणच जा. मग ते रात्री जेवण झालं, रात्रीचे आठ वाजले, साडेआठ वाजले, नऊ वाजले. तर तो अंध मित्र म्हणाला की आता मी जातो, माझं घर काय अर्धा किलोमीटरवरच आहे. तर सर म्हणाले की अरे मी आता कशाला जातोस, थांब ना इथंच, आता रात्र झाली, अंधार झालाय. तर तो अंध मित्र म्हणाला की अंधाराचं मला काय, दिवसा काय रात्री काय, मला सारखंच आहे, मला दिवसाही दिसत नाही रात्री दिसत नाही, मला अंधाराचं काय काय फरक पडत नाही, मी जातो. तर साहेब म्हणाले, देशमुख साहेब, की अरे एक काम कर, तू जा, परंतु एक काम कर, हे कंदील घेऊन जा. त्यांनी त्याला त्याला कंदील लावून दिलं. कंदील आपल्याला माहित आहे, उजेड, कंदील लावून दिलं, त्याच्यात ज्योत पेटून दिली आणि कंदील दिलं. तो अंध मित्र म्हणाला की या कंदिलाचा मला काय उपयोग होणार आहे, मला काय दिसत नाही, मला कंदिलाचा काय उपयोग आहे. पण देशमुख साहेब दूरदृष्टीचे होते, ते म्हणाले की तसं नाही, तुला त्याचा उपयोग होणार नाही, परंतु दुसरा कोणीतरी तुला येऊन धडकू नको म्हणून दुसऱ्याला दिसलं पाहिजे, म्हणून एक कंदील तू घेऊन जा. तसं मग कंदील घेऊन ते मित्रही म्हणाला बरोबर आहे, बरोबर आहे, ही चांगली आयडिया आहे. मग तो मित्र कंदील घेऊन आपली काठी घेऊन चालत चालत अर्ध्या रस्त्यात आल्याबरोबर रस्त्याच्या मध्यभागून चालत होता, तर कुणीतरी एका सायकलवाल्याने त्याला धडकलं. ते कंदील एकीकडे पडली, हे काठी एकीकडे पडली, आणि तो सायकलवालाच ह्याच्यावर रागात येतो, अरे तुला दिसत नाही का, आंधळा आहेस का तू? तर तो अंध व्यक्ती म्हणतो की अरे बाबा खरंच मी आंधळा आहे, मला दिसत नाही म्हणून मी रस्त्याच्या मध्यभागी चाललोय, पण तुला कसं काय दिसलं नाही, तू माझ्या अंगावर येऊन धडकला, तुला कसं काय दिसलं नाही? ते म्हणाला मला अंधारात कसं काय दिसेल? तर ते अंध व्यक्ती म्हणाला अरे माझ्या हातामध्ये कंदील आहे ना.
परंतु बांधवांनो, ते कंदिलाची ज्योत कधीच विझून गेली होती त्या अंध व्यक्तीला माहीतच नाही. तसं ह्या कायदे सगळे चालूच आहे होते, चालूच आहेत, परंतु आपल्याला माहीतच नाही ते कायदे. हे कायदे आपल्याला माहीत करावे लागतील. आपल्याला जर माहीत झालं, या ज्या व्यक्तीसाठी कायदे आहेत त्यांना माहीत नसते. वंचित घटकाला बऱ्याच गोष्टी असतात पण ते माहीत नसते. त्यांना माहीत करायचं काम आपल्यासारख्या लोकांचं आहे. म्हणून त्यांची दृष्टी, त्यांचा दृष्टिकोन बदलण्यासाठी, जसं परवा आम्ही सर आता पालघर जिल्ह्यामध्ये गुरांच्या, मोकाट गुरांच्या गळ्यामध्ये बेल्ट बांधले, चायनीज बेल्ट, म्हणजे रात्रीला ते चमकतात. त्या मुक्या जनावराला कळत नाही त्याच्या गळ्यात बेल्ट आहे का काय नाही, परंतु दुसरा मोटरसायकलवाला, फोर व्हीलरवाला जर रस्त्याने चाललं तर दुरून चमकलं तर तो त्या जन-, मुक्या जनावर आदळायचं, ऍक्सिडेंट वाचेल आणि त्या मुक्या जनावराचाही प्राण वाचेल आणि आपल्याचा, आपलाही प्राण वाचेल. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ज्या दिव्यांगाचे आपण कायदे आपण जर हे केले तर त्यांच्यासाठी इम्प्लिमेंट करणं, त्यांच्यासोबत संवाद करणं, जसं प्र-, प्रत्येक कार्यालयामध्ये दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी हा बोर्ड दर्शनी भागावर लावला पाहिजे. त्यांच्यासाठी सुगम्यता आपल्याला सांगणारच आहोत. त्यासाठी समाजामध्ये माणूस जन्माल्यानंतर त्याला यश मिळणं महत्वाचं आहे. यश म्हणजे सक्सेस मिळाल्यानंतर सगळ्या गोष्टी होत नाही, तर त्याला सुखासाठी तो प्रयत्न करतो, म्हणजे भौतिक वस्तू घेतो. सुख मिळाल्यावर त्याला समाधान लागत नाही, म्हणून त्याला आनंद मिळाला पाहिजे. म्हणून कुठंतरी समाज कार्य करणं, कुठली तरी सेवा करणे, कुणाला तरी दान देणे, त्याच्यातून आनंद मिळतो. म्हणजे यश झालं, सुख झालं, आनंद जरी मिळाला तर जीवनामध्ये समाधान लाभलं पाहिजे. म्हणून समाधान म्हणजे कंटेंटमेंट म्हणतात. समाधान लाभण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणून या ज्यांना वंचित ठेवलं निसर्गाने त्यांच्यासाठी हे कायदे आहेत आणि त्यांच्यासाठी आपण हे आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे, ह्याच्यासाठी ही कार्यशाळा आहे. या कार्यशाळेला मान्यवर उपस्थित आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर मी.
यानंतर आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी रानडे सर कामानिमित्त आहेत आणि आदरणीय रवींद्र.
आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय देशमुख साहेब, माननीय जिल्हाधिकारी महोदय पण ह्या कार्यशाळेला उपस्थित राहणार आहे. त्यांची एक अर्जंट व्ही सी असल्यामुळे ती व्ही सी करून आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. कार्यशाळेस उपस्थित असलेले आपल्या कलेक्टर भाऊसाहेब फटांगरे साहेब, आमचे सर्व H O D, D P O, deputy C O general, ज्यांच्यासाठी आपण ही कार्यशाळा आयोजित केली ते आपल्या जिल्हास्तरीय सगळे अधिकारी कर्मचारी बंधू भगिनी. साधारणपणे डॉक्टर हसनाकर साहेबांनी ह्या कार्यशाळेचा एक प्रमुख भूमिका किंवा त्याच्या मागचा प्रमुख उद्देश आपल्याला आता सांगितलेला आहे. शासनाने याच्यापूर्वी आपण हा विभाग अपंग कल्याण विभाग म्हणून त्याचं नाव होतं. शासनाने जाणीवपूर्वक त्याचं नाव आता दिव्यांग कल्याण केलंय. त्याच्या मागची भूमिका अशी आहे की साधारणपणे आपण अपंगांना एखादा अवयव त्यांना नाही म्हणून जे अपंग म्हणतो त्याच्याऐवजी त्यांना दिव्यांग म्हणावं. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा तुम्हाला सगळ्यांना सुद्धा आपल्याला जाणीव असेल की एखादा अपंग व्यक्ती किंवा दिव्यांग व्यक्ती असेल तर त्यांना जो कुठला अवयव कमी असेल त्याच्याप्रती त्याच्याकडे एक देवानी अद्भुत अशी एक ॲडिशनल शक्ती दिलेली असते. हे आपल्याला सगळ्यांना अनुभवातून कदाचित लक्षात आलं असेल. तर त्या अनुषंगानं त्यांना आपण दिव्यांग म्हणावं आणि त्याच्यासाठी आपण हा दिव्यांग कल्याण विभाग कार्यरत केलेला आहे. आजची जी कार्यशाळा आपण ठेवलेली आहे त्या दिव्यांगांसाठी एकतर आपण मदत करायची किंवा त्यांच्याप्रती सहानुभूती ठेवायची असं नाही, त्यांना आपल्या बरोबर आणायचं आहे किंवा त्यांना आपल्या बरोबर समजायचं आहे आणि त्यांना बरोबर घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे, त्याच्यासाठी आपण ही कार्यशाळा ठेवली. म्हणजे आपण असणारे डॉक्टरांनी सांगितलं आता की आपण त्यांच्यासाठी जे सगळे कायदे किंवा त्यांच्यासाठी जे सगळे योजना असतील, त्यांचे सगळे हक्क असतील ते अबाधित राखण्याच्या अनुषंगानं अंमलबजावणी करणारे आपण सगळे जिल्हास्तरीय स्तरीय अधिकारी आहोत. तर आपलं प्रमुख कर्तव्य किंवा आपली प्रमुख भूमिका ही असायला पाहिजे की सर्व दिव्यांगाप्रती, म्हणजे ते पब्लिक असतील किंवा आपले कर्मचारी असतील किंवा इतर लोक असतील, त्या सगळ्यांप्रती आपली सहानुभूती न राहता त्यांना आपण आपल्यासारखं समजून आपल्यामध्ये सामावून घेऊन त्यांच्यासोबत आपल्याला काम करायचं आहे. ही भूमिका किंवा ही मानसिकता आपल्याला बदलायची आहे. त्यांच्या अनुषंगानं शिक्षणामध्ये सुद्धा आता शासनाने चार टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे. नोकरी आणि रोजगारामध्ये सुद्धा चार टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे. आपण ज्या काही विकासाच्या योजना राबवतो त्याच्यामध्ये जसं आपण समाज कल्याण सामाजिक न्यायाला वीस टक्के देतो तसं दिव्यांगासाठी सुद्धा पाच टक्क्याची वेगळी तरतूद आपण केलेली आहे. ह्या तरतुदी करत असताना आपली भूमिका ही असणं अपेक्षित आहे की ज्यांच्यासाठी ह्या तरतुदी ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या तरतुदी त्यांच्यापर्यंत प्रॉपरली पोहोचल्या जातील आणि प्रॉपर दिव्यांगांप्रती पोहोचल्या जातील ह्याची पण दक्षता आपल्याला घ्यायची, त्याची जाणीव किंवा त्याची संवेदना आपल्यामध्ये जागृत करावी ह्या अनुषंगानं आपण ही कार्यशाळा आज आयोजित केलेली आहे. त्या कार्यशाळा झाल्यानंतर किंवा प्रशिक्षण झाल्यानंतर इथून पुढं किमान इथून पुढं आपल्या लेवलवरून आता जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे दिव्यांग कर्मचारी असतील, दिव्यांग जनता असेल, त्यांच्याप्रती आपण सगळेजण आदर राखूया, त्यांना सोबत घेऊया आणि त्यांचा म्हणजे त्यांना सोबत घेऊन जिल्ह्याचा विकास करण्याचा प्रयत्न करूया अशी अपेक्षा किंवा विनंती या निमित्तानं मी करतो आणि थांबतो. Thank you.
धन्यवाद साहेब. यानंतर मी माननीय श्री यतीश देशमुख विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
जिल्हा परिषद पालघर दिव्यांग कल्याण विभाग आयोजित संवेदनशील संवेदनशीलता जागृती कार्यशाळा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित ॲडिशनल कलेक्टर श्री फटांगरे साहेब, ॲडिशनल सीईओ श्री रवींद्र शिंदे साहेब, इतर सर्व दिव्यांग कल्याण विभागाचे अधिकारी, जमलेले सर्व अधिकारी, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपण या कार्यक्रमाला मला प्रमुख अतिथी, विशेष अतिथी म्हणून बोलवलं आणि जो सन्मान केला त्याबद्दल मी सर्वप्रथम आयोजकांचे खूप आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर दिव्यांग आणि दिव्यांगांसंबंधीची काही संवेदनशीलता, त्या त्या अनुषंगाने असलेले कायदे, वेगवेगळ्या स्कीम्स किंवा सरकारने जे काही प्रोव्हिजन्स केलेले आहेत त्याची अवेअरनेस, इम्प्लिमेंटेशन आणि या संबंधाने जे काही कर्मचाऱ्यांची जागरूकता आहे त्यातून कुठंतरी जे काही सरकारच्या स्कीम्स आपण लोकांपर्यंत कशा पोहोचवू शकतो त्यासाठी ही कार्यशाळा आयोजित केली आहे. खूप असा स्तुत्य उपक्रम आपण सर्वांनी आयोजित केलेला आहे. दिव्यांग ह्या विषयाबद्दल बोलायचं झालं तर पूर्वी अपंग किंवा पर्सन्स विथ डिसेबिलिटी असं याचं नाव होतं, पण ओव्हर the period आपण कसं म्हणजे त्या दिव्यांग ह्या किंवा अपंगांचं कल्याण किंवा वेलफेअर ह्या विषयी आपण कसं पुढे गेलेलो आहे याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर नावातच फरक झालेला आहे की अपंग किंवा कुठली तरी कमी असलेलं असं त्या नावाचा कुठंतरी मतितार्थ होता, त्यातून आपण ते नाव दिव्यांग किंवा पर्सन्स विथ स्पेशल ॲबिलिटीज असं त्याचं रूपांतर झालं. त्यातूनच दिसतंय की किती चेंज आलेला आहे आपला दिव्यांगांना किंवा कुठली तरी एखादी व्यंग असलेल्या व्यक्तीला आपण जे पूर्वी दिव्य म्हणजे काहीतरी नाव दिलेलं होतं तर बघण्याचाच आपला दृष्टिकोन किती बदलला आहे. आणि ओव्हर the period सांगायचं झालं तर स्वातंत्र्यानंतर सुरुवातीचे काही दिवस फक्त कुठले इन्स्टिट्यूशन्स किंवा चॅरिटी असं कुठंतरी इथपर्यंत लिमिटेड होतं दिव्यांगांचं वेलफेअर. ते हळूहळू मग ऐंशीच्या दशकामध्ये काही रिझर्वेशन्स आले. एकोणीसशे पंच्याण्णवचा जो कायदा झाला त्यामध्ये सात वेगवेगळ्या कॅटेगरीज आपल्या डिफाईन केल्या गेल्या की सात हे दिव्यांगांच्या ह्या कॅटेगरीज आहेत. त्या कॅटेगरीमध्ये मग काही रिझर्वेशन्स आले, काही फायनान्शियल असिस्टन्स किंवा प्रवासामध्ये काही सूट देण्यात आली. ते रूपांतर हळूहळू दोन हजार सोळाच्या कायद्यामध्ये सात वरून त्या कॅटेगरी एकवीस झाल्या दिव्यांगांच्या. एकवीस कॅटेगरी नंतर विशेष काही प्रोव्हिजन्स केल्या गेल्या किंवा दिव्यांग फ्रेंडली पोलीस स्टेशन, दिव्यांग फ्रेंडली ऑफिसेस, सरकारी कार्यालय. त्यानंतर या सर्व गोष्टी आपण हळूहळू खूप इम्प्रुव्हमेंट करतोय. एक सरकार, एक शासकीय यंत्रणा म्हणून आपण त्या विषयाकडे बघताना संवेदनशीलता वाढते, कायद्यांमध्ये रूपांतर होतंय, बदलतंय. अजून याच्यामध्ये खूप जास्त आपल्याला वेगवेगळे स्कोप आहेत किंवा आहे तेच खूप चांगल्या प्रमाणात इम्प्लिमेंट होणे याची फार काळाची गरज आहे. कारण कुठल्या तरी रिमोट एखाद्या खेड्यामध्ये, विलेजमध्ये एक अपंग व्यक्ती जर असला आणि त्या त्याला जर विशेष आपण सपोर्ट किंवा हँड होल्डिंग नाही दिली तर त्या व्यक्तीचं आयुष्य एकदम मिझरेबल किंवा एकदम दुःखदायक असं ते आयुष्य असतं. आता जास्त दूर जायची गरज नाही, माझ्याच वडिलांवरून सांगतो. माझ्या वडिलांना वयाच्या पाचव्या वर्षी पोलिओ झाला होता. मी लहानपणापासून बघितलंय की एक अपंग व्यक्तीचं काय दुःख असतं. जर सपोज रिझर्वेशन बेनिफिट नसते तर कदाचित ते नोकरीला लागले नसते, ते नोकरीला लागले नसते तर मी तेवढं शिक्षणावर लक्ष दिलं नसतं आणि आज मी तुमच्यासमोर इथं उभं नसतो कदाचित, किंवा बसलेलो तुम्हाला ॲड्रेस करत नसतो मी. तर कुठंतरी सरकारी योजनेचा फायदा किती चांगल्या प्रमाणात होतो याचं एक ज्वलंत उदाहरण, जास्त काही सांगायची गरज नाही. तर आपण जर थोडंसं तुम्ही या सरकारी योजना व्यवस्थित जर लोकांपर्यंत पोहोचवल्या तर किती लोकांचं कल्याण होऊ शकतं, त्या त्यांचं तर होईलच, त्याच्यानंतर त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं किती होईल याबद्दल आपल्याला कळणार नाही की आपण किती चांगलं काम केलेलं आहे आणि कुठेतरी ही शिदोरी आपल्याला आयुष्यभर कामात येईल. तर पुन्हा एकदा आपण सर्वांनी खूप स्तुत्य असा उपक्रम हाती घेतलाय आणि हा उपक्रम आपण खूप चांगल्या पद्धतीने जे काही वक्ते आलेले आहेत त्यांच्याकडून आपण समजून घ्यावे आणि ह्या इम्प्लि ह्या ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत वेगवेगळ्या अपंगांसाठी तयार केलेल्या आहेत त्या कशा जास्तीत जास्त, सपोज आपण ऑफिसेसपासून सुरुवात करू, बरेचसे तालुका लेवलचे, जिल्हा लेवलचे प्रतिनिधी आलेले आहेत, तुम्ही पहिल्यांदा आपल्यापासून सुरुवात करा की मी माझ्या ऑफिसमध्ये दिव्यांग व्यक्तींना कसं सोयीस्कर होईल, त्यांना कसं स्पेशल ट्रीटमेंट दिली जाईल ह्यापासून सुरुवात करा. की ऑफिसमध्ये पायऱ्या असतील तर एक छोटासा रॅम्प बनवून घेणे बाजूला, व्हीलचेअर एक बाजूला रेडी ठेवणे की एखादा आला अपंग तिथपर्यंत तिथून तुमच्या चेंबरपर्यंत येईपर्यंत तुम्ही त्याला व्हीलचेअर देणार. दिव्यांग, सॉरी मी परत काही शब्दांमध्ये कन्फ्युजन झालं, अपंग न बोलता आपण इथून पुढे कंपल्सरी दिव्यांगच म्हणणार आहे. तर असं कोणी व्यक्ती आल्यानंतर ते ऑफिस तुमचं ॲक्सेसिबल पाहिजे. तुम्ही इतर लोकांशी बोलताना हे करताना जे आपला ॲटिट्यूड असतो कुठेतरी थोडंसं सॉफ्ट कॉर्नर दिव्यांग व्यक्तींसाठी ठेवावा ही पण मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि पोलिसिंगबद्दल सांगायचं झालं तर आम्ही बरेच चेंजेस त्याच्यामध्ये केलेले आहेत. एस पी ऑफिस जे काही आहे ते दिव्यांग फ्रेंडली किंवा एक रॅम्प तयार करणे, बाकी लिफ्ट असणे, ह्या सर्व गोष्टी एस पी ऑफिसेस किंवा या सर्व प्रिमायसेसमध्ये आहेत. पण पोलीस स्टेशन लेवललाही आमचा करण्याचा मानस आहे. नवीन नवीन प्रपोजल्समध्ये ते सर्व आम्ही मेन्शन केलेलं आहे.
एक रिसेंटली एक कासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दिव्यांग महिलेवर दोन मुलांनी, दोन पुरुषांनी अत्याचार करून तशी एक घटना घडली होती आणि ती मुकबधीर होती. तर त्यातून इमिजिएटली त्या गोष्टीचा कॉग्निझन्स घेऊन तिला एस पी ऑफिसमध्ये आणून स्पेशल ट्रान्सलेटर आणि जे दुभाषिक म्हणतो आपण त्यांना बोलवून तिची डिटेल फिर्याद घेण्यात आली. त्वरित त्या दोन्ही आरोपींना अटक करून स्ट्रिक्ट सेक्शन्स खाली आपण त्यांना अरेस्ट केलं आणि त्यांना आता ते सध्या जेलमध्ये आहेत. तर कदाचित जर ते दुभाषिक आपण अरेंज केला नसता, दुर्लक्ष केलं असतं त्या गोष्टीकडं, तर बिचारीवर कायमच अत्याचार होत राहिला असता. पण कुठेतरी थोडंसं दोन पावलं पुढे जाऊन, समोर जाऊन तिला इकडं आणून तिच्या लहान बाळाची काळजी घेऊन आपण ते सर्व तिला धीर दिला आणि ते त्यातून काढलं आणि कुठेतरी आज ती तिला न्याय मिळाला. आणि तिचे इतरही काही इश्यूज असतील तर ते आपण ते मदत करतोय. तर असे कुठेतरी पोलिसिंगमध्ये पण आम्हाला फार जास्त वेळोवेळी ह्या गोष्टीचा प्रत्यय येतो की दिव्यांगांप्रती आम्हाला फार सेन्सिटिव्ह राहावं लागतं आणि यापुढेही खूप जास्त प्रमाणात आपण इतर डिपार्टमेंटनी राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. अजून एक छोटासा माझ्याकडून सजेशन राहील की खूप सारे एन जी ओज आहेत ज्या दिव्यांगांना वेगवेगळे बायोनिक आर्म्स किंवा आर्टिफिशियल लिम्स हे स्वतःहून प्रोएक्टिव्हली बसवायला तयार आहेत. फक्त आपण त्यांना आपल्या प्रिमायसेसमध्ये तिथे जागा करून देणे, त्यांच्याशी कॉर्डिनेट करणे. जसं रोटरी क्लब आहे, काही नागपूरच्या काही सेवाभावी संस्था आहेत ज्या एक पाच पंचवीस किंवा पन्नास एक जर पार्टिसिपंट असतील तर ते स्वखर्चाने विविध डोनर्सचा वापर करून ते स्वतःहून करतात. आपण फक्त त्यांना आपले ऑफिसेस किंवा आपले प्रिमाइस त्यांना अवेलेबल करून देणे, एक यादी देणे की आमच्या हद्दीमध्ये इतके इतके लोक आहे, कोणाला हात मिसिंग, एक पाय मिसिंग किंवा काही इश्यूज आहेत, तर ते पण आपण ड्राईव्ह खूप चांगल्या प्रमाणात घेऊ शकतो. जो गडचिरोलीमध्ये आम्ही मी तिथं असताना फार मोठ्या प्रमाणात आम्ही तो ड्राईव्ह घेतला होता. तर माझंही प्लॅनिंग आहे इकडे पोलीस थ्रू घे घेणार आहे मी. तुम्हालाही सर्वांना विनंती की अशा कुठल्या सेवाभावी संस्थांना आपण घेऊन विविध लोकांची यादी करून एक मला वाटतं एक डिस्ट्रिक्ट लेवलला जर एक सेंट्रलाइज यादी असेल तर ती आपण एक शेअर करू, आपण आपल्या आपल्या शेअर करून घेऊ तालुका वाईज किंवा जे काही युनिट वाईज असतील, आम्ही काही घेतो तुम्ही काही घेऊन आपण एक कॅम्प ऑर्गनाईज करू, ज्या कॅम्पमधून जास्तीत जास्त लोकांना व्हीलचेअर, बायोनिक आर्म्स, जे कुठंतरी जे ज्यांचं आयुष्याची होप संपली होती, पूर्ण आशा ज्यांची संपली होती आयुष्य जगण्याची, कुठेतरी आपण त्यांना एक पुनर्जीवन किंवा ते देऊ शकतो. हे सर्वांनी आपण जर मिळून केलं तर त्यासारखं कुठलं समाधान मिळणार नाही असं माझं एक प्रांजळ मत आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांनी खूप चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि त्याबद्दल खूप तुमचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला सर्वांना पुढील आपल्या ह्या विषयाच्या पुढील कामकाजासाठी, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुम्ही केलेलं मार्गदर्शन आणि तुम्ही सर्वजण नेहमी स्वतःमध्ये नक्कीच त्याचा बदल करून प्रत्येक विभागामध्ये कसा त्याचा उपयोग करता येईल हे नक्कीच लक्षात ठेवू. धन्यवाद. यानंतर काही कारणास्तव साहेब लवकर जात आहेत.
धन्यवाद सर, आपण अमूल्य वेळ दिल्याबद्दल आम्ही सर्व आपले आभारी आहोत सर.
तुम्ही तुम्ही आज उपस्थित,
आता आपला प्रशिक्षणाचा कार्यक्रम सुरू होईल.
धन्यवाद. यानंतर औपचारिकतेचा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. आता आपलं सत्र हे चालू होईल. सर्वप्रथम मी माननीय श्रीमती रेणुका तमलवार, जिल्हा कौशल्य विकास अधिकारी पालघर यांना मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करीत आहे. त्यांचा सत्राचा विषय कौशल्य विकास हा आहे.
सर्वांना नमस्कार. दिव्यांगाप्रती संवेदनशीलता आणि एक दिवसीय कार्यशाळा या कार्यशाळेस उपस्थित आपण सर्व, तसेच या कार्यक्रमाच्या उद्घाटक माननीय डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मनोज रानडे सर, विशेष अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले माननीय श्री यतीश देशमुख सर आणि प्रमुख प्रमुख अतिथी माननीय श्री बाळासाहेब सोळंकी सर, माननीय श्री रवींद्र शिंदे सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर, तसेच उपस्थित भाऊसाहेब फटांगडे सर, माननीय श्री प्रशांत भामरे सर, माननीय श्री सचिन कवठे सर, माननीय श्री सुभाष भागडे सर, माननीय श्री संतोष चौधरी सर, माननीय श्री एजाज अहमद शरीक मसलत सर आणि माननीय श्रीमती सोनाली मातेकर मॅडम आणि या कार्यक्रमाचे जे विनीत आहेत आणि जो ज्यांनी हा कार्यक्रम आज इथं आयोजित केला आहे असे आपल्या सर्वांचे नेहमी हसतमुखाने स्वागत करणारे आणि सर्वांप्रती सेन्सिटिव्ह असणारे, आपले विचार मांडणारे आणि मला वाटतं सर एका चळवळीचे पण चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांनी खूप काम केलेलं आहे, असे डॉक्टर प्रकाश हसनाळकर सर आणि इतर त्यांचा सर्व स्टाफ.
आमच्या विभा विभागाच्या ज्या काही योजना आहेत त्याचं थोडक्यामध्ये जर एक दोन चार ओळीमध्ये सांगायचं म्हटलं तर पूर्वीचं जे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज हा शब्द जो तुम्ही ऐकत होता त्याचंच त्या त्याच विभागानं का म्हणता येईल दोन हजार पंधरामध्ये आणि कौशल्य विकास विभाग असं त्याचं नामकरण झालं आणि मग इतर प्रकारच्या बऱ्याच काही त्याच्यामध्ये योजना आलेल्या आहेत.
हो पाठव.
त्यामध्ये जवळपास ज्या सगळ्या योजना आहेत ते कौशल्य विकासाशी, उद्योग उद्योजकतेशी, रोजगाराशी संबंधित आहे. आणि या काही जेवढ्या योजना आहेत त्यामध्ये मागेल त्याला प्रशिक्षण, मागेल त्याला रोजगार मिळवून देण्यामागे हे विभाग आता कार्य करत आहे. तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आमच्या योजनेमध्ये बॅरियर नाहीये, उत्पन्नाचं बॅरियर नाही कोणत्याच योजनेसाठी, कास्टचं बॅरियर नाहीये, स्त्री असलं पाहिजे पुरुषच असलं पाहिजे असं काही बॅरियर नाहीये.
ऐक ना, मी मगाशी फोन केला होता ना की आता पुढचं जे स्टेटमेंट आहे ना, पुढचं स्टेटमेंट तर ते उद्या उद्या अपलोड केलं चालेल.
सर्व प्रति प्रती या योजना आहेत. तर या सर्व योजनेबद्दल.